maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
काळेवाडीतील भीषण अपघात, सिमेंट मिक्सर गाडीखाली महिलेला जीव गमवावा लागला. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील काळेवाडी पोलीस स्टेशन क्षेत्रात आज सकाळी झालेल्या भीषण अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत महिला पतीसह डीमार्ट काळेवाडी येथे किराणा माल खरेदी करण्यासाठी गेल्या होत्या. खरेदी करून घरी परतत असताना अचानक सिमेंट मिक्सरच्या चाकाखाली आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडालेली असून मिक्सर चालक आणि मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले. पुढील तपास काळेवाडी पोलीस करत आहेत.
त्यात एक महिला जी आहे ती मयत झाली आहे. नेमकी कशा प्रकारे हा अपघात झाला आहे आणि गुन्हा दाखल झाला आहे का?
यामध्ये आज दुपारी 3:45 4 वाजताच्या सुमारास तापकीर चौकाकडनं MM चौकाकडचा जो मार्ग आहे, MM कॉलेज आहे, त्या कॉलेजच्या समोर एक अय्यर दाम्पत्य, मिस्टर त्यांचे चंद्रशेखर अय्यर हे एक त्यांची ॲक्सिस गाडीवरनं चालले होते आणि त्यांच्या पाठीमागं त्यांच्या मिसेस राजेश्वरी अय्यर, वय त्यांचं आहे 68 वर्ष आणि त्यांच्या मिस्टरांचं आहे 73 वर्ष. तर ते डीमार्टमधून सामान घेऊन ते चिंचवडकडे चालले होते. तर त्याच वेळेस एक सिमेंटचा मिक्सर आहे, तो तापकीर चौकाकडनं MM चौकाकडे जात असताना ते त्यांची ॲक्सिस गाडी आणि मिक्सर यांच्यामध्ये अपघात झाला. त्या अपघातामध्ये पाठीमागच्या चाकाखाली त्यांच्या ज्या मिसेस आहेत राजेश्वरी अय्यर ह्या आल्या आणि त्या जागेवरच मयत झालेल्या आहेत. त्याबद्दल ड्रायव्हरला ताब्यात घेतलेला आहे. ड्रायव्हर, मालक आणि जो कोण जबाबदार असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. त्यांच्या हाताला लागलेलं आहे, त्यांनासुद्धा दवाखान्यामध्ये पाठवलेलं आहे उपचार करण्यास.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.